माधुरी हत्तीची देखभाल करण्यासाठी वनताराच्या वैद्यकीय आणि अभियंता विभागाने आज नांदणी येथील मठाचे मठाधिपती स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महाराज आणि विश्वस्तांच्या उपस्थितीत जागेची पाहणी केली आणि यावेळी मठाने दाखवलेल्या जागेवर चांगल्या पद्धतीने सर्व सुविधायुक्त हत्तीचे संगोपन केंद्र उभारणार असल्याची माहिती जनसेन भट्टारक महास्वामीजी यांनी दिली पेटाच्या तक्रारीनंतर चुकीचे आणि बेकायदेशीर कागदपत्रांचा आधार घेऊन उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरून नांदणी मठा हत्ती वनतारा येथील केंद्रात पाठवण्यात आला होता यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात माधुरी हत्ती परत करा या मागणीसाठी जनक्षोभ रस्त्यावर आल्यानंतर राज्य सरकारच्या बैठकीनंतर मठाच्या जागेत वनताराच्या मार्गदर्शनाखाली हत्ती पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि या निर्णयानंतर आज वनतारा जामनगर येथील वैद्यकीय विभाग आणि इतर सुविधांसाठी बांधकाम विभागाचे तज्ज्ञ याप्रमाणे वनताराच्या तीन पदाधिकाऱ्यांनी जागेची पाहणी केली मठाने अद्ययावत हत्ती पुनर्वसन केंद्रासाठी सहा एकर जागा दाखवली असून सदर जागेवर वनतार्याच्या मार्गदर्शनाखाली सेंटर उभारणे शक्य असल्याची माहिती त्यांनी दिली सदर ठिकाणी हायड्रोथेरपी तसेच वैद्यकीय सुविधा केंद्र उभारण्यात येणार आहे नांदणी परिसरातील हवामान हत्तींना अत्यंत चांगले असल्याची माहिती वनतार्याच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे यावेळी मठाचे मठाधिपती भट्टारक महाराजांनी सहा एकर जागेत नांदणी मठाच्या हत्तीबरोबर सांगली कोल्हापूर आणि सीमा भागातील हत्तींसोबत सोशलायझेशनासह इतर वैद्यकीय उपचार करण्याची सोय या ठिकाणी करणार असल्याची माहिती दिली यावे मठाचे विश्वस्त उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर नांदिनी